मोठं काम करते, पण तिचा सन्मान नाही तर तिच्या अंगावर चिखल टाकला जात आहे. आता लहुजी वस्ताद साळवे तुम्हाला माहित असतील, आद्य क्रांतीगुरु. गंजपेठेमध्ये त्यांची भली मोठी तालीम होती. महात्मा फुलेंना ज्यांनी मल्लविद्या शिकवली, लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके यांना त्यांनी मल्लविद्या शिकवली, ते लहुजी वस्ताद साळवे. त्यांनी आयुष्यामध्ये एक ठरवलं होतं, आपल्याला जर काही करता येत नसेल, चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं. तुमच्या गावामध्ये सुद्धा अशी लोक आहेत चांगलं काम करणारी, अशा लोकांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. गावाचा विकास व्हायला उशीर लागत नाही, लक्षात घ्या. मग लहुजी वस्ताद साळवे ठरवलं, आपण काय करू, चला सावित्रीच्या घरी गेले आणि सांगितलं, सावित्री उद्या चल रस्त्याने, बघतो तुझ्या अंगावरती कोण चिखल आणि शेण टाकतोय ते. आणि काय आश्चर्य, दुसऱ्या दिवशी सावित्री त्या रस्त्यानं दररोज जाणाऱ्या रस्त्यानंच मुलीला शिकवायला निघाली. पाठीमागे हातामध्ये दांडपट्टा घेतलाय लहुजी वस्ताद साळवे. आणि काय बिसाद आहे, अरे त्या दिवशी सावित्रीच्या अंगावर कोण शेण चिखल टाकणं तर दूर, पण सावित्रीकडे वर नजर करून बघण्याची सुद्धा ताकद नव्हती, कारण सावित्रीच्या पाठीमाग त्यांचा बाप उभा होता, लहुजी वस्ताद साळवे. शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, अरे शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाले टिकते नहीं लहुजी के दरबार में. अरे जगन तर देशासाठी आणि मरण तर देशासाठी ही शपथ घेणारे लहुजी वस्ताद साळवे होते. हयात आयुष्यामध्ये लग्न केलं नाही, शेवटपर्यंत देशासाठी लढत राहिले ते लहुजी वस्ताद साळवे, ज्यांनी सावित्रीला संरक्षण दिलं. म्हणून सावित्री आज पुणे विद्यापीठाला कोणाचं नाव आहे? सावित्रीबाई फुलेंचं नाव आहे. चांगलं काम करणाऱ्याचा गौरव होत असतो. ते व्यक्ती आज नाहीत, पण जोपर्यंत चंद्र सूर्य आणि तारे अस्तित्वात आहेत ना, तोपर्यंत त्यांचे विचार जिवंत असतात, लक्षात घ्या. बाबासाहेब का घडले? रामजी आंबेडकर का?